अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय आजच्या नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. आज अ, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले आणि दुर्दैवाने जे गाव आज महाराष्ट्राच्या कानावर जे आलेलं आहे नाव मस्साजोग. आज मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांचा आज वाढदिवस. आज अ, त्यांच्या ह्या वाढदिवसानिमित्त आज मी अ, त्यांची जे परिवार आहे त्या परिवाराशी मी खास खास बातचीत करण्यासाठी ह्या ठिकाणी आलेलो आहे. नेमक्या काय आठवणी आहेत आणि अ, काय नेमकं ह्या परिवाराचं म्हणणं आहे ते आपण आज ऐकून घेणार आहोत. चला मित्रांनो, मी आज अ, मस्साजोग ह्या ठिकाणी आलेलो होतो आणि मस्साजोग येथे आल्याच्या नंतर अ, आज अ, आपण बॅनर देखील पाहिलेले आहेत आणि अ, विषय असा आहे की आज अण्णांचा वाढदिवस आणि अ, ह्या वाढदिवसाच्या निमित्त आज मी माझ्यासोबत त्यांची आई आणि मुलगी वैभवी हे दोघे आहेत आणि यांच्यासोबत आज मी बातचीत करणार आहे. अ, फार दुर्दैवाची गोष्ट आहे की गेल्या वर्षी सर्वांनी एक आनंदाने प्रेमाने अण्णांचा वाढदिवस एक साजरा केलेला होता आणि ह्या वर्षी अ, अण्णा नाही आहेत आणि अ, आज नेमकी काय आठवण आहे ह्या परिवारासोबत ते आपण विचारणार आहोत त्यांच्या आईला. आई, कशात तुम्ही बऱ्या आहात ना?
आता बरंच म्हणायचं आणि चालायचं आणि काय आता.
आज अण्णांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त काय गेल्या वर्षीची काय आठवण आहे नेमकी आपल्या?
काय गेल्या वर्षी शेगावला गेलतो गजानन महाराजांना.
संपूर्ण परिवार मिळून तुम्ही अ, शेगावला गेलता दर्शनासाठी.
हो.
तर अ, दर्शनाचा म्हणजे गेल्या वर्षी जो वाढदिवस अण्णांचा जो साजरा केला, आज अण्णा नाही आहेत आणि अ, अण्णा नसताना आज अ, जी अण्णांची जी उणीव जी आहे ह्या ठिकाणी आपल्याला काय आठवण आहे नेमकी अण्णांची?
काय आता सगळ्याच आठवण येतं, काय करायचं.
तर मित्रांनो, अ, आई ह्या ठिकाणी थोड्याशा अण्णांच्या आठवणीमध्ये थोड्याशा भावूक झालेल्या आहेत. तर आपण थेट अ, वैभवी हिच्याशी आपण बातचीत करणार आहोत. वैभवी बाळा, क- कसं आहे सु- आता अभ्यास वगैरे कसं आहे, म्हणजे काय तुझं ॲडमिशनचं नेमकं कुठे काय ठरलंय का आता?
एम बी बी एसच चाललं ॲडमिशनचं, थोड्या दिवसात होईल रिझल्ट लागल्यानंतर.
Okay okay. तर आज अ, तुझ्या पप्पांचा वाढदिवस आहे. गेल्या वर्षी अ, बाबा तुझे होते आणि अ, काय नेमकी आठवण आहे?
खरं तर आज याचं दुःख वाटतं की इथून मागचे जे वाढदिवस त्यांचे होते, एक नवीन संकल्प आम्ही त्या दिवशी निश्चित करायचो आणि मागच्या वर्षी त्याचा त्यांचा वाढदिवस आम्ही शेगावला सहकुटुंब जाऊन साजरा केला. ते दोन दिवस आमच्यासाठी म्हणजे तो आनंद, त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू, ते आम्ही आता इथून पुढे कधीच बघू नाही शकणार. पण त्यांचे जे विचार आचार आहेत ते आम्ही सतत पुढे नेऊ आणि त्यांचं जे समाजासाठीचं कार्य आहे ते आम्ही तसंच पुढे चालू.
आणि त्यांचं वाढदिवसानिमित्त आम्ही दरवर्षी एक संकल्प करून चालायचो की कुठे रक्तदान शिबिर असेल, वृक्षारोपण असेल. त्यांनी असं ठरवलं होतं की माझ्या गैरहजेरीमध्ये सुद्धा जे मी लावलेले वृक्ष आहेत त्याच्या सावलीखाली जे लोक राहतील त्यांना सतत माझी आठवण येईल. आणि तो म्हणजे तो काळ आता त्यांचे जे बोललेले शब्द होते ते आता खरं होत आहेत असं म्हणजे आम्ही स्वप्नात देखील पाहिलं नव्हतं की ते आम्हाला कधी सोडून जातील आणि त्यांच्याशिवाय आम्हाला जीवन आमचं जगावं लागेल. त्यांचे जे वाढदिवस होते ते इथून मागचे म्हणजे एक काहीतरी विचार पुढे आणणारे होते आणि तो विचार आम्ही तसाच पुढे नेऊ. आणि खरं तर आज मी त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
कारण ह्या ठिकाणी अ, मित्रांनो खूप अ, म्हणजे अ, साधारणतः आपण यूट्यूब चॅनलसाठी प्रत्येकजण माझा मोबाईल माझी मीडिया, तर आपण प्रत्येकजण आपण एक मोबाईलवरती आपला एक व्हिडिओ बनवण्यासाठी येत असतो. पण कुठेतरी एक अ, क्षण असा आहे की कुठेतरी अ, आईला ती आठवणी अ, आहेत आई आईजवळ आणि मुलीजवळ सुद्धा. कारण अ, जसं की वैभवीने सांगितलेलं आहे की अण्णा प्रत्येक वर्षी त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही एक संकल्प घ्यायचे आणि तो संकल्प त्यांनी तो राबवलेला आहे. संपूर्ण गावामध्ये आज अ, ह्या ठिकाणी अण्णांची आठवण काढली जात आहे. तर अ, आई त्यांच्या काही अशा भावूक झालेल्या होत्या. जसं की वैभवीने सांगितलेलं आहे की गेल्या वर्षी आम्ही संपूर्ण कुटुंब दोन दिवस अ, शेगावला गेलो होतो आणि शेगावला गेल्याच्या नंतर तिथे आम्ही अ, दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्यानंतर जे त्यांच्या चेहऱ्यावरती जो गेल्या वर्षी आम्ही हसू पाहिलेलं, जे त- त्यांचा चेहरा आम्ही पाहिलेला, तो चेहरा पुन्हा पाहायला मिळणार नाही. आता जे अ, वैभवी, आता जे काही अ, कोर्टाचा जो काही निकाल येईल त्याच्या बाबतीत म्हणजे आता जे काही सुरू आहे, अ, आ- आत्ता मध्यंतरी बातम्या अशा येत होत्या की वाल्मिक कराडला अ, जामिनावरती व बाहेर सोडणार असं काहीतरी बातम्या सुरू होत्या. त्याच्यावरती काय म्हणणं आहे तुझं नेमकं?
कोर्टात तर केस चालू आहे, पण जी आता सतरा तारखेची तारीख दिलेली आहे त्यामध्ये तो त्या अर्जाचा देखील निकाल लागेल. पण आता आमची एकच भावना आहे, म्हणजे आज जसं वडिलांनी इथून मागं त्यांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प केले आणि आज आमचं गाव आणि देशमुख कुटुंब त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही असा संकल्प करू की त्यांचे जे मारेकरी आहेत आणि त्यांना मदत करणारे जे कोणी असतील त्याला आम्ही म्हणजे शिक्षा दिल्याशिवाय जे उचललेलं पाऊल आहे ते आम्ही मागे घेणार नाही. तर सतरा तारीख आहे कोर्टाची, त्या दिवशी बरेच जे ॲप्लिकेशन आहेत त्याचे म्हणजे सुनावण्या त्या दिवशी आहे सतरा तारखेला. आणि अपेक्षा तर हीच आहे की जो कृष्णा आंधळे फरार आहे त्याला पण प्रशासनाने लवकरात लवकर ताब्यात घ्यावं आणि आरोपींना कठोरात कठोर शिक्षा दिली तर महाराष्ट्रातील जे गुन्हे आहेत ते कुठेतरी थांबतील, त्याला कुठेतरी पूर्णविराम लागेल आणि ज्या अशा घटना घडतायत, माणसं आपल्यातून निघून जात आहेत, ती घटना कुठेतरी थांबेल.
अ, शिवराज्याभिषेक सो सोहळ्यासाठी तू सुद्धा रा रायगडला गेली होतीस, तर तिथे दादांशी काय बातचीत झालेली नेमकी ह्या संदर्भात?
सर्वजण तर सोबतच आहेत आणि राजांनी तसं सांगितलं आहे की आपल्याला हे न्याय मिळवून तर घ्यायचाच आणि तसंच त्यांनी माझ्या शिक्षणाची सुद्धा जबाबदारी घेतलेली आहे. आणि यामध्ये सर्वजण एकरूपाने आपण पुढे आला त्याबद्दल मी पूर्ण महाराष्ट्राचे आभार मानते आणि जशी साथ तुम्ही आजपर्यंत आम्हाला दिली तशीच इथून पुढेही द्या.
मी आता घराच्या जवळ उभा होतो आणि घराचं काम देखील अ, अंतिम टप्प्यात आलेलं आहे, म्हणजे खालचा फ्लोअर तयार झालेला आहे, वरचंही काम सुरू आहे. तर घराच्या संदर्भात तुझं काय म्हणणं आहे? आज अ, एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्फत ते घर आज अ, उभा राहत आहे. आणि मित्रांनो, जसे की आपण हे बघू शकता, हे जुनं घर आहे, जुनं माळवादाचं, आणि अ, त्या ठिकाणी अ, साहेबांनी अ, जे घर दिलेलं आहे वैभवी, तर त्याबद्दल काय सांगशील तू एकनाथजी शिंदे साहेब यांना खास करून?
तर साहेबांचे मी आभार मानते की त्यांनी खरंच जे अशा घटना घडतायत त्याच्यामध्ये पुढचं पाऊल उचलून त्यांना सर्वांना मदत करतायत. या घटनेनंतर या अनेक घटना घडल्या, त्यांना सुद्धा त्यांनी खूप मदत केलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. पण सध्या मला देशमुख कुटुंबियाला आणि आमच्या गावाला माझ्या वडिलांना लवकरात लवकर न्याय मिळावा याची जास्त अपेक्षा आहे, तीही त्यांनी लवकरात लवकर पूर्ण करावी एवढीच विनंती करते.
तर ह्या ठिकाणी प्रत्येक अ, शब्दात वैभवीच्या हेच आहे की आम्हाला अ, सगळं काही मिळेल, पण ते बाजूला, सगळ्यात अगोदर महत्त्वाचं आहे आमच्यासाठी न्याय मिळणं. आणि अ, एकनाथजी शिंदे साहेबांना ह्याच व्हिडिओच्या मार्फत पुन्हा एकदा विनंती आहे की जेवढं शक्यतो लवकरात लवकर होईल तेवढं जे आरोपी आहेत त्यांना कोणालाही जामिनावरती बाहेर येऊ देऊ नये आणि जे आरोपी, जे सह आरोपीसुद्धा असतील त्यांना फाशीची शिक्षा व्हावी हेच ह्या कुटुंबाचं मागणं आहे, संपूर्ण महाराष्ट्राचं मागणं आहे. आता येत्या सतरा तारखेला जे काही घडणार आहे ते आपल्यासमोर महाराष्ट्राच्या येणारच आहे. आणि आज खास करून मी मित्रांनो, आज अ, अण्णांचा वाढदिवस असल्यामुळे अ, परिवार म्हणजे त्यांच्या परिवाराशी भेटण्यासाठी मी ह्या ठिकाणी आलेलो होतो आणि अ, जी काही बातचीत झालेली आहे ती आपल्या सर्वांसमोर त्यांच्या भावना पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे. जाता जाता एकच विनंती आहे, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.